आज आपण अशा काही महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत जे उद्यापासून म्हणजेच 1 मे 2025 पासून लागू होणार आहेत. हे बदल बँक खातं, एटीएम व्यवहार, एलपीजी गॅसच्या किमती आणि इतर काही आर्थिक व्यवहारांशी थेट संबंधित आहेत. हे नियम तुमच्या रोजच्या जीवनावर परिणाम करणारे आहेत, मग ते एटीएम मधून पैसे काढणं असो किंवा एलपीजी साठी होणारा खर्च असो. त्यामुळे याची माहिती आधीच घेणं गरजेचं आहे, नाहीतर नंतर त्रास होण्याची शक्यता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व बदल जाणून घेणार आहोत, तर शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ, कारण ही माहिती तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. एटीएम मधून पैसे काढणे महाग होणार. 1 मे पासून एटीएम कार्डची मोफत मर्यादा संपल्यानंतर एटीएम मधून पैसे काढण्यासाठी तुम्हाला जास्तीचे पैसे द्यावे लागतील. आता प्रत्येक अतिरिक्त व्यवहारासाठी सध्याच्या 17 रुपयांऐवजी 19 रुपये खर्च येईल. शिल्लक तपासल्यानंतरही तुम्हाला 6 रुपयांऐवजी 7 रुपये द्यावे लागतील. म्हणजेच जर तुम्ही वारंवार एटीएम वापरत असाल तर तुमच्या खिशावरचा भार थोडा अधिक वाढेल. गॅस सिलेंडरच्या किमती बदलू शकतात. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस सिलेंडरच्या किमतींचा आढावा घेतला जातो. 1 मे रोजीही एलपीजीच्या किमती वाढू किंवा कमी होऊ शकतात. जर किमती वाढल्या तर स्वयंपाकघराचे बजेट बिघडू शकते. सरकारने एप्रिलमध्ये सर्व सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ केली होती. रेल्वे तिकीट बुकिंगमध्येही मोठे बदल. रेल्वेने तिकीट बुकिंगचे नियम देखील बदलले आहेत. 1 मे पासून स्लीपर आणि एसी कोचमध्ये वेटिंग तिकिटांवर प्रवास करण्याची परवानगी राहणार नाही. तुम्ही फक्त जनरल डब्यात वेटिंग तिकिटावर प्रवास करू शकाल. तसेच आगाऊ तिकीट बुकिंगचा कालावधी देखील 120 दिवसांवरून 60 दिवसांपर्यंत कमी करण्यात आला आहे. भाडे देखील वाढू शकते, ज्यामुळे प्रवास अधिक महाग होईल. एफडी आणि बचत खात्याच्या नियमांमध्ये बदल. मुदत ठेव म्हणजेच एफडी आणि बचत खात्यांच्या व्याजदरांमध्ये देखील आणखी बदल दिसून येत आहेत. आरबीआयने दोनदा रेपो दर कमी केल्यानंतर बहुतेक बँकांनी बचत खाते आणि एफडीवरील व्याजदर कमी केले आहेत. तर हे बदल भविष्यातही होऊ शकतात. 11 राज्यांमधील स्थानिक ग्रामीण बँकांचं विलिनीकरण. देशातील 11 राज्यांमध्ये एक राज्य एक आरबीआय योजना लागू केली जाईल. आता प्रत्येक राज्यात सर्व प्रादेशिक ग्रामीण बँका एकत्र करून एक मोठी बँक तयार केली जाईल. यामुळे बँकिंग सेवा सुधारित आणि ग्राहकांना अधिक सुविधा मिळतील. हा बदल आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, जम्मू काश्मीर आणि कर्नाटक तसेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा आणि राजस्थानमध्ये लागू असेल.